ओम. महर्षी दयानंद सरस्वतींचे संक्षिप्त जीवन दर्शन. स्वामी दयानंदांची वैशिष्ट्ये. महापुरुष स्वामी दयानंदांच्या वैशिष्ट्यांचा विचार करताना प्रथम आपण निराकार ईश्वर पूजेसंबंधीच्या त्यांच्या मतांचा विचार करू. आर्यधर्मात मतभेद निर्माण झाल्यापासून स्वामीजी वाचून अन्य कोणत्याही आचार्यांनी स्वामीजींप्रमाणे एकेश्वरवादाची विचारधारा निर्दोषपणे मांडलेली दाखविता येणार नाही, असे सर्व पुरावे पाहून आमचे मत झाले आहे. स्वामीजींचे दुसरे वैशिष्ट्य वेदांवर पूर्ण निष्ठा. आर्यधर्मातील मौलिक वैदिक विचार घेऊन निघालेले अन्य संप्रदाय स्वतःला जरी वैदिक धर्माभिमानी म्हणत असले तरी त्यांची ती सांप्रदायिक मते नि मूळ वेदविचार यात आकाश पाताळा इतके, दिवस रात्री इतके अंतर आहे. स्वामीजी केवळ वेदच मानतात, ते त्यांच्या बाहेरचे काहीही मानित नाहीत. स्वामीजींचे तिसरे वैशिष्ट्य म्हणजे त्यांना स्त्रियांचा वेद वाचण्याचा अधिकार आणि स्त्री स्वातंत्र्य मान्य होते. त्यांच्या पूर्वीच्या आचार्यांनी हे औदार्य दाखविलेले नाही. महाराजांचे चौथे वैशिष्ट्य शूद्रांचा उद्धार. भिल्ल, कोळी, पारधी आदी जमातींच्या लाखो जनांना अस्पृश्य मानले जात असे. त्यांची सावलीसुद्धा आपणावर पडता कामा नये याची दक्षता घेणारे अनेक लोक आपल्यात होते. अशा रूढीमुळे हानी होते हेही अनेक जण जाणीत होते. त्यांना बोलण्याचे साहस नव्हते. पण स्वामीजींनी सांगितले की सर्व शूद्र जातीच आर्य आहेत. त्यांनी केलेल्या नवीन सुधारणेनुसार शूद्रांना अस्पृश्य मानणे, त्यांना कनिष्ठ तुच्छ समजणे हा अपराध मानला गेला आहे. आर्यधर्मात पंथोपपंथांचे आचार्य निर्माण होऊ लागले, नवीन समाजसुधारक संत पुढे येऊ लागले. पण या सर्वांत केवळ स्वामी दयानंद यांनीच अन्य पंथांच्या नि जातींच्या लोकांनाही वेद शिकवून त्यांना आर्यधर्मात प्रवेश करण्यास प्रवृत्त केले. त्यांच्यासाठी आर्यधर्माची द्वारे उघडली. त्यामुळे आता कोणीही आर्यधर्मात येऊ शकतो. त्यांच्या वाटेतील अडथळे दूर करण्याचे स्वामी दयानंद यांचे हे महान कार्य इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले गेले आहे. जुन्या वळणाची पंडित मंडळी जनहिताच्या कार्यात लक्ष घालीत नसत. ते सरळ परमार्थाची जपमाळा घेऊन बसत आणि सांगत की हे जग माया आहे, हा समाज सुधारण्यासाठी थोडाही वेळ न देता आपण आत्मोन्नती करावी. अर्थात याला अपवाद असे काही संत होते, ते आपल्या शिष्यांना समाजरक्षणार्थ कार्य करण्यास प्रवृत्त करीत होते. परंतु स्वामी दयानंदांनी सांगितले की समाजाला उपयोगी ठरतील अशी कार्य करणे हेच आर्य समाजाच्या सदस्याचे मुख्य कर्तव्य आहे. हे कर्तव्य त्यांनी स्वतः आचरणात आणले. त्यासाठी देशहितासाठी स्वामीजी सतत हिंडत राहिले. त्यांनी यांत्रिक विद्याही आपल्या लोकांना शिकवण्यासाठी सतत प्रयत्न केले. त्या काळापर्यंत असे प्रयत्न कोणाही धर्माचार्याने केले नव्हते. ही त्यांची दूरदृष्टी आणि त्यांचे श्रेष्ठत्व सिद्ध करते. त्यामुळे ते प्रख्यात झाले. वैदिक काळानंतर भारतात लिहिले नि प्रचारले गेलेल्या बहुतेक धार्मिक साहित्यात निष्क्रियतेवर अधिक भर आहे. निष्क्रियता हाच धर्म मानला गेला. या साहित्याने कर्मकांडाची थट्टा करून अज्ञानी लोकांना सांगितले की कर्मकांड हे तुम्हाला घाण्याला बांधून ठेवणारे एक जोखड आहे. काही पंडितांनी कर्मवादी पुरुषांना बैल ठरविले आहे. आमचे मत असे की महाभारत कालाचे आसपास हा निष्क्रियतावाद चालू झाला. हा वाद नष्ट करण्यासाठी महान कर्मयोगी श्रीकृष्णांनी सतत प्रयत्न केला, पण तरीही तो नष्ट झाला नाही. तर उलट 2500 वर्षानंतर सर्व साहित्यावर या निष्क्रियवादाचाच पगडा बसला आणि बुद्ध धर्माच्या प्रचाराने तर हा निष्क्रियवाद अधिकच माजला. त्याच्या तारुण्याला पंचवीशीचा बहर आला. खरे पाहता कोणीही मानव निष्क्रियवादाचे पूर्ण पालन करू शकत नाही. काहीतरी काम केल्यावाचून कोणालाही जीवन जगता येत नाही. निष्क्रियवादाचा प्रचार करण्यासाठी सुद्धा कार्य करावेच लागते. अधिक सूक्ष्मतेने पाहिले तर स्पष्ट दिसते की निष्क्रियवाद हाच खरा धर्म आहे, हाच खरा विचार आणि आचार आहे. हे समजून घेण्यासाठी सुद्धा थोडा प्रयत्न, थोडे कार्य करावेच लागते. सृष्टी ही नैसर्गिकरित्याच क्रियाशील आहे. प्रत्येक परमाणू गतिमान आहे. जरी एखादा अणुपरमाणू थोडा वेळ जरी थांबला तरी सारे ब्रह्मांड थांबेल आणि त्याचा सर्वनाश होईल. मानवी शरीर हा तर त्याच्या ब्रह्मांडाचाच एक अंश आहे. जो नियम सर्व विश्वाला लागू आहे तोच नियम ह्या देहालाही लागू आहे. त्यामुळे या गतिमान विश्वात निष्क्रियता निर्माण करण्याचे ध्येय ठेवणे हे अज्ञानाचे लक्षण आहे. निष्क्रियता हा धर्म होऊ शकत नाही. धर्म हा कर्मात्मक आहे. तो पुरुषार्थामधून निर्माण होतो आणि कर्माने वाढतो. म्हणून ज्ञानीजन सांगतात की प्रेरणा हे धर्माचे मुख्य लक्षण आहे आणि धर्म हे ऐहिक आणि पारलौकिक सुखाचे साधन आहे. स्मार्त धर्म सांगणारे भगवान मनुसुद्धा सांगतात की धर्म हा क्रियारूपी आहे.
अक्रिया हेच जर धर्माचे लक्षण मानले तर मेंढ्यांनी शेळ्या ह्याच धार्मिक ठरतील, कारण त्या केवळ बेबेच करीत असतात, त्या कधीच असत्य बोलत नाहीत, त्यामुळे त्याच खऱ्या महान सत्यवक्त्या ठरतात. भित्री हरणे मनुष्याचा वास आला तरी शेकडो मैल दूर पळतात. ती कधी कोणाची हिंसा करीत नाहीत, परंतु कोणीही अकर्मवादी त्यांना परमदयाळू म्हणत नाही. एखादा वनवासी, आंधळा, बहिरा, मुका अथवा अपंग मनुष्य काही अशुभ ऐकत नाही, पाहत नाही, बोलत नाही अथवा कोणती वाईट कृतीही करू शकत नाही, पण अशा अपंगाला कोणी मुनी समजत नाही. झिंगलेल्या अथवा शुद्धीवर नसलेला मनुष्य शुभ वा अशुभ काहीच समजू शकत नाही, पण त्याला कोणी महात्मा मानित नाही. गाढ झोपेत असलेला कोणतेही वाईट कृत्य करीत नाही, पण त्यावेळी तो पुण्यसंपादन करीत आहे असे काही कोणी समजत नाही. वाईट विचार नि वाईट आचार नष्ट करून त्यांना आपल्यामध्ये थारा न देणे म्हणजेच शुभसंपत्ती प्राप्त करणे. हे साध्य करणे क्रिये वाचून अशक्य, अशी क्रिया हाच धर्म. आर्य लोक निष्क्रियवादी झाल्यापासून त्यांच्या पतनाला प्रारंभ झाला. प्रत्येक जातीतील श्रेष्ठ पुरुष हे धार्मिकच असतात. त्यांचे जीवन समाजासाठी उपयोगी पडणारे असते. ते समाजापासून दूर राहिले की समाजाची अवनती होते. निष्ठावान निष्क्रियवादी समाजापासून दूर राहतात. समाजाचे निरीक्षण करून त्याला सुधारणे, संरक्षण देणे हे आपले कर्तव्य आहे, हेच त्यांना समजत नाही. उलट अशा कार्याचा ते तिटकारा करतात. त्यामुळेच निष्क्रियवाद सांगणाऱ्या पोथ्यांतून पुरुषार्थ धर्माची टवाळी केलेली असते. या पोथ्या सांगतात की संसार गृहस्थ धर्म हे महापाप आहे, ते बंधन आहे. माता, पिता, पत्नी, पुत्र हीच दुःखाला कारण आहेत. विद्याध्ययन हेही निष्क्रियवादी चांगले समजत नाहीत. या निष्क्रियवादाच्या भोवऱ्यात सापडल्यामुळेच अनेक चांगले आर्यपुत्रही वाया गेले. त्यांच्या उज्ज्वल जीवनाचा कोणालाही उपयोग झाला नाही. या निष्क्रियवादाचे एक पिल्लू म्हणजे त्यागवाद. सर्व त्याग करून जेव्हा आर्य मुक्ती हेच महान ध्येय मानू लागले, तेव्हापासून येथे अनेक दुःख संकटे नि दुष्काळ भेडसावू लागले. येथे अनेक त्यागी राहतात. त्यांच्या डोळ्यासमोर, त्यांच्या आश्रमाजवळ भर दिवसा त्यांचा धर्मनी संपत्ती लुटली जात होती. लोक स्वधर्म सोडून जात होते. त्यांची अनाथनी दुबळी मुले रडत ओरडत होती. ते आर्त स्वर ऐकून परकीयांचे अंतःकरण द्रवले, परंतु या निष्क्रियतावादी निसत्यत्यागी महाभागांना त्यांची दया आली नाही. हे आपल्या नाशाचे मुख्य कारण. या त्यागी लोकांनी त्याग शब्दाचा अर्थ स्पृशास्पृश्य असा केला. त्यामुळे ते संसाराचा द्वेष करू लागले, त्याच्यापासून दूर पळू लागले आणि संकटात सापडलेल्यांना सहाय्य करणे हेही पाप समजू लागले.
पण त्याग शब्दाचा खरा अर्थ वेगळा आहे. वाईट गोष्टी, आपसांतील वैर, खोटा अभिमान हे दुर्गुण सोडणे हा त्याग आहे. स्वबांधवांच्या सुखासाठी, त्यांच्या उपयोगी पडण्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी आपल्या देहाची, प्राणाचीही चिंता न करणे हाच खरा त्याग आहे. ही महान त्यागाची भावना ईश्वर भक्ती आणि समाजप्रेमातून निर्माण होते. ही भक्ती नि प्रीती पौरुष आणि कर्मयोगा वाचून उत्पन्न होत नाही. स्वामी दयानंद महाराजांनी सामाजिक संस्कार करताना हा कर्मयोग सांगितला आहे. त्यांनी अनेक वेळा सांगितले आहे की परदुःख देणे हे पाप आणि परोपकार हेच पुण्य. त्यांनी आपल्या ग्रंथांतून गृहस्थादी आश्रम आणि वर्ण हे मोक्षाचे खरे मार्ग आहेत असे प्रतिपादन केले आहे. स्वामी दयानंद महाराजांनी वेदांचा भावार्थ सांगताना पुरुषार्थ सांगणारी वेदातील अनेक अवतरणे उद्धृत केली आहेत. ऋग्वेदातील 2.37.3 या सूत्रावर भाष्य करताना त्यांनी लिहिले, कोणीही निरुद्योगी असू नये. ऋग्वेद 1.4.7 मध्ये सांगितले आहे की ईश्वर पराक्रमी पुरुषावर कृपा करतो, आळशी माणसावर नव्हे. जोवर मनुष्य योग्य प्रकारे पराक्रम पुरुषार्थ करीत नाही तोवर त्याला ईश्वर प्रसन्न होत नाही आणि असा मनुष्य आपण स्वतः मिळवलेल्या वस्तूंचे रक्षणही करू शकत नाही. म्हणून प्रत्येक पुरुषाने पराक्रम करूनच ईश्वर कृपा संपादिली पाहिजे. ऋग्वेद 2.4.9 मध्ये लिहिले आहे, जो मनुष्य अग्निसमान पवित्र, पाण्याप्रमाणे कोमल, सिंहाप्रमाणे पराक्रमी आणि झंझावाताप्रमाणे प्रतापी होऊन अन्याय नष्ट करतो तो पुरुष सुखी होतो. धर्माचे मर्म आणि त्याचे तात्विक स्वरूप अशा प्रकारे साधार सांगणे हेच महाराजांचे वैशिष्ट्य. ते सांगत की ईश्वर भक्ती आणि समाजहित यासाठी वेळी सर्वस्व अर्पण करणे हाच खरा त्याग. पाश्चिमात्य विचारवंतांनी ज्यांना गुरु, आचार्य आणि धर्मपिता मानले असे पहिले भारतीय महापुरुष म्हणजे स्वामी दयानंद महाराज. स्वामी दयानंदांच्या थोड्या आधीच्या आणि नंतरच्या काळातील श्रेष्ठ पुरुषांत स्वामीजी हेच एकमेव महापुरुष की जे विदेशी भाषा शिकले नाहीत, विदेशात गेले नाहीत. ते केवळ स्वदेशी अन्न नि जल घेणारे, तसेच तो आचार विचार, भाषा आणि वेश यातही स्वदेशीच होते. असे ते पूर्ण स्वदेशी असूनही विदेशी अधिकारी आणि येथील राजे महाराजेही त्यांच्यापुढे आदराने नतमस्तक होत, कारण ते गाढे विद्वान तसेच पूर्ण वैराग्यशील होते.
महर्षी दयानंदावाचून भारतात वंदनीय असा एकही दुसरा पुरुष नाही की जो काळात विदेशी भाषा शिकला नाही किंवा विदेशात गेला नाही. त्या काळातील अशा प्रत्येक सुशिक्षित त्यानंतर विदेशी भाषेची अथवा विदेशगमनाची मुद्रा ठोकलेली आहे. त्या विदेशी मुद्रेच्या प्रभावामुळेच त्यांना स्वदेशात आणि विदेशात मान्यता मिळाली आहे. परंतु महर्षी स्वामी दयानंद आपादमस्तक अंतर्बाह्य पूर्ण स्वदेशीच राहिले. ते येथील ज्ञानानेच महर्षी पदाला पोचले. ते कोणा विदेशी खांद्यावर उभे राहून मोठे झाले नाहीत. देशी नि विदेशी विद्वानांनी महर्षी दयानंदा इतका मान कोणाही अन्य भारतीयाला दिला नाही. स्वामीजी निरपेक्ष भावनेने विवेचन करीत. ते सर्व मतांतील दोषावर कडक टीका करीत. असे असूनही त्यांच्या कालातील सारे बुद्धिमान त्यांना सन्मानित, कारण त्यांच्यामध्ये तशी अलौकिक शक्ती नि गुण होते. मुसलमानी समाजाचे त्यावेळचे सर्वश्रेष्ठ विचारवंत नेते सर सय्यद अहमद खान मनातून महाराजांना मानित. ख्रिस्ती पादरी स्कॉट हेही त्यांना आदरणीयच समजत. अनेक ख्रिस्ती चर्चमधून महर्षींना उपदेश देण्यासाठी निमंत्रिले जाई. लाहोर येथील एका प्रतिष्ठित मुसलमान सज्जनांनी आपले घर देऊन महर्षींचा सन्मान केला. श्री केशवचंद्र सेन यांचेही महर्षीवर मोठे प्रेम होते. महात्मा देवेंद्रनाथ ठाकूर यांनी महर्षींचा श्रद्धेने सन्मान केला. न्यायमूर्ती रानडे हेही महर्षी दयानंदांचे एक प्रमुख भक्त होते. सर्व प्रांतांतील नामवंत विद्वान नि सज्जन त्यांच्या पायाशी बसण्यातही भूषण मानित. सर्व पंथावर कडक टीका करूनही एवढी लोकमान्यता मिळविणारा दुसरा महात्मा क्वचितच आढळेल. महर्षी दयानंदांच्या महान जीवनातील एक एक घटना पाहता आपल्या नेत्रांपुढे आजपर्यंत होऊन गेलेल्या अनेक थोर पुरुषांच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग उभे राहतात. त्यांच्या जीवनात सर्व सद्गुण विकसित स्वरूपात साकार झालेले दिसतात. महाराजांच्या हिमालयातील शिखरांच्या यात्रा, विंध्याचल आणि नर्मदा तटाची परिक्रमा आणि या प्रवासात ठिकठिकाणी घेतलेल्या साधू संतांच्या भेटी, त्यांच्याशी केलेल्या चर्चा या वाचताना प्रभू रामचंद्रांच्या चरित्राची आठवण होती. कर्णवास येथे कर्णसिंह महाराजांनी त्यांची तळपती तलवार महर्षी दयानंदापुढे धरली तेव्हा महर्षी थोडेही भिले नाहीत, तर त्यांनी उलट निर्धाराने नि आत्मविश्वासाने उत्तर दिले, आत्मा अमर आहे, अविनाशी आहे, त्याचा नाश कोणीही करू शकत नाही. ही आणि अशा अन्य घटना वाचताना आपणाला श्रीकृष्ण चरित्राची आठवण होते आणि भास होतो की साक्षात श्रीकृष्णच महर्षींच्या मुखाने हे सांगत आहे.
आपली प्रिय बहीण आणि पूज्य काकांचे निधन पाहून महर्षींच्या मनात जे वैराग्य निर्माण झाले त्यायोगे ते एका कोपिनासह बाहेर पडले आणि देशाटन करू लागले. पुढे त्यांनी घोर तप केले आणि शेवटी मृत्युंजय महौषधी घेऊन ते ब्रह्मानंदी विलीन झाले. हा त्यांचा चरित्र भाग वाचताना साक्षात भगवान बुद्धाचे चरित्र नेत्रांपुढे उभे राहते. दीन, दुःखी, निर्वासित, अनाथ लोकांना पाहून जसे येशू ख्रिस्ताचे मन द्रवले तसेच ते महर्षींचे द्रवले असल्याचे त्यांच्या चरित्रात दिसते. तर उलट अन्य मतांच्या विद्वान पंडितांशी वाद घालणारे महर्षी दयानंद आद्य शंकराचार्य भासतात. ईश्वर एक आहे आणि सर्वांनी बंधुभावाने वागले पाहिजे असा उपदेश महर्षी दयानंद करत असत. महर्षी जेव्हा भक्तिभावात पूर्ण निमग्न होऊन परमेश्वराचे भजनात तल्लीन झालेले आपण पाहतो तेव्हा वाटते की हे संत रामदास, दादू, कबीर, नानक, चेतन, तुकाराम यांच्यासारखे संत पुरुष असावेत. पण जेव्हा आर्यधर्माच्या रक्षणार्थ ते लढाऊ पवित्रा घेतात तेव्हा वाटते प्रत्यक्ष महाराणा प्रताप, शिवाजी अथवा गुरु गोविंदसिंह यांच्या रूपाने अवतरले असावेत. महर्षी दयानंद महाराजांचे जीवन कोणत्याही दृष्टीने पाहिले तरी सर्वांग सुंदरच दिसते. त्यांच्या जीवनात त्याग आणि वैराग्य भरपूर आहे, तसेच ते श्रद्धा आणि भक्तीने भरलेले आहे. त्यांचे ज्ञान अगाध आणि तर्क अजेय आहे. त्यांची बुद्धी समयानुसार जागृत मंदिरासारखी तशीच प्रेमने परोपकाराने बांधलेली. ते कृपा आणि सहानुभूतीचे सागर आहेत. तसेच ते ओजस्वी, तेजस्वी, परमप्रतापी, लोकहित दक्ष आदी सर्व सद्गुणांचा समुच्चय आहेत. ओम शांती शांती शांती.